दो अनजाने अज
ती होती म्हणा, तिला चाला उन्हात कसं वाटलं?
काय रे, काय झालं? कायला रडू सुटलाय?
साक्षीने मला धोका दिला.
त्या आईला तरी मी तुला तवाच म्हणलो होतो, तिच्या संग नको करू, ती लय चालू पोर आहे, पण तुला लय खाज होती. चांगला सांगत होतो तर तेव्हा तो ऐकला नाही, आता बसलाय रडत. तिचा नंबर दे मला, मोबाईल काढ, मोबाईल काढ, तिचा नंबर दे, मी बोलतो काय बोलायचं. तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी बोलतो. तू मोबाईल काढ, नंबर दे मला, माझा नंबर दे, मी तो आला सगळा मी मी पाहून घेईल. तू नंबर काढ पटकन, मोबाईल काढ. हॅलो.
हॅलो.
ऐक ना साक्षी, हा तुला मी पहिला बी बोललो होतो ना, तो लय चुत्ताड पोर आहे, तू काला त्याच्या मागे लागली होती? असं नाही राहत, जाऊ दे ना, तू तू त्याच्या नाद सोडून दे. मी तुला तीन वर्षापासून लाईक करतोय, हो बोल ना मला.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
ला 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 ला.
काय लोकेशन दिलंय? पार रानावर आलोय. थांब, सरांना फोन करून दे.
हॅलो, हा हा, थोडा पुढे ये ना. हा हा, तुला लोकेशन दिला त्याच लोकेशनला, हा तिथंच ठेवायचं. चालेल चालेल, ये पुढे ये.
तर तेवढा ओ टी पी सांगा ना.
ओ टी पी सांगू का? बरं, एक मिनिट एक मिनिट. फाईव्ह सेवन शून्य दोन. हा सांगितलं पाहिजे. हा तिथंच, हा तिथंच ठेव.
याला एवढ्या रानात कुठं? जाऊन दे, सांगितले तिथे ठेवून देतो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
ए, काय करतोय वर?
काय नाही रे, जांब काय आलोय.
अरे येडा गांड्या, पण हा का आंब्याचा झाड आहे, आंब्याच्या झाडाला का जांब येतात का?
अरे गुबडा, मला कळत आहे ना या आंब्याचा झाड आहे त्या, पण मी खिशात घेऊन आलोय नाही.
भोसड़ी के मादर चोद बहन के लौड़े मच्छर की झाट टट्टों के सौदागर भोसड़ी के।
भाजी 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 भाजी. आईला तुम्हाला पत्रिका नाही, तुम्ही कशी आयात रे जेवाया?
मग ती तुमची चुकी आहे ना, डोळा असून का जातोय बाप घेऊन होय.
भाऊ, मला एकदम खतरनाक चप्पल दाखव, एकदम भारीतली चप्पल दाखव.
आपल्या एकदम नवीन ब्रँड आला, एकदम खतरनाक तुला दाखवतो चल. एकदम एकदम खतरनाक चप्पल आहे माझ्या बाई, ही बाई एकदम भारी नवीन हिसके आले.
अरे मी पोर रे, पोर थोरे, मला थोडं लागत होती.
मला वाटलं त्या आयटमला लागत आहेत म्हणून मग थांब मी दुसरं दाखवतो तुला तेव्हा आलं. नंबर बोल नंबर.
त्र्याण्णव सत्तर चोवीस पंच्याहत्तर.
उद्या. नमस्कार मित्रांनो, आज माझा मित्र किसना गेला आरचीला घेऊन उसात. चला पुढे काय होतं, त्याच्या प्रतिक्रिया काय आहेत बघूया. अरे एवढा धावपळी झालाय, काय म्हणली रे आरची?
बा पाच बाटल्या ना रे.
काय आला रे?
वाचा देवा आहे.
ए, पागल आहे दलिंद्रा.
हे बघ बाबा, मला एकदा सपावून घे, इथून पुढे मी तुला या दुनियात दिसणार नाही.
अरे या काय करतोय, फाशी काला लावून घेतोय?
लगीन तर काय जमत नाही, पोर पण काय पटत नाही, त्यापेक्षा फाशी घेऊन मेलेला त्या बरा.
ह्या पाय, तो भाऊ जिवंत आहे तोपर्यंत अजिबात तो टेन्शन नाही घ्यायचा. मी आल्याशिवाय काहीच करू नका. ह्या पाय, तुला मी प्रेमानं सांगतो, अजिबात काय करू नको, मी आल्याशिवाय काहीच करायचं नाही तो.
आता माझा भाऊ येतोय, आता मला काय टेन्शन नाही.
ए थांब थांब, काहीच नको करू, मी आता आलो, टेन्शन नको घेऊ.
भावा, मला माहित होतं तू माझ्यासाठी धावून येशील म्हणून.
तुझ्यासाठी मी नाही येणार मग कोण येईल? तुझ्यासाठी नाही मग कोणासाठी? इकडे पाय बरं, ही दोरी येरी चिरगुट बांधलाय, ही ना का तुका लगेच मारणार आहे का? त्यासाठी मी डायरेक्ट दुकानात जाऊन नवीन दोरी आणली. इकडे पाय त्यासाठी बघ. ह्या पाय, ही घे आणि ही ना मर धर धर ही.
हे बाय, मायाक गाडी बी आहे, बंगला बी आहे, एक मस्त आयटम बी आहे. ते काय काय जे काय सांग.
मी का तो आलं बोंगळ फोटो टाकू गावच्या ग्रुप?
ए नको नको, आई शपथ तुझ्या पाया पडतो, खरं तुझ्या पाया पडतो, पण आई शपथ नको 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 टाकू नको.
टाकू का? टाकू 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 ग्रुप? हा नाही टाकीत दीपाशे.
हो, एक नंबर क्वालिटी शर्ट आहे हा, एक नंबर. हा एक चांगला शर्ट आहे, हा एक शर्ट चांगला आहे, एकदम ब्रँड कंडिशन मध्ये.
हाय हाय, आईला एकदम हिसके शर्ट दिला. आपण मुंबईवरून माल भरला होता त्यातला. अरे भाई हिरो देतोय तो खतरनाक डायरेक्ट.
अरे मी घरून घालून आलोय असेल तर.
काय गणपत शेठ, एकला एकला बसला शेता ग,
काय करतो मग?
लय टेन्शन मध्ये.
अरे फार वैताग आला ज्या आईला, फार नको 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 झालाय. आज गेलो रेल्वेच्या रुळावर, तिकडे काम चालू होता, आज ट्रेनच बंद होती. त्यातल्या त्यात तिकडून परत गेलो डायरेक्ट पन्नास माळ्याच्या बिल्डिंग वर गेलो. एवढा दमून गेलो वर जाता जाता, तर वर जाऊन कुलूप लायला होता टेरेसला. परत तिकडून खाली आलो, मग घेतला तिकडून हॉटेलमधून वडापाव आणि आलो इकडं, त्याच्यात टाकला विष. म्हणलं त्या खाऊन तरी मरल, तर त्या बी तोच खाऊन घेतला. आता मी काय तूच मरशील. फार नको नको झालं.
काय आला
आईना लावलाय, आईला फोन लावून दे. हॅलो, आहे का आई? शेताकच आहे.
काय रे, काय म्हणत होती आई?
आई म्हणत होती का ते त्याला पोहणी, ते आपल्या शेजारची पोळ पळून गेली ना म्हणून.
संपलं का खाऊन? त्याला कांदा कापता कापता सगळं खाऊन घेतलं रे तुम्ही.
कांदा साय तू मग मटण संपला आता मी खाऊ अरे आंबा पण खाऊन घेतो, बांडी कुंडी घसून करा होती त्याला अंडे.
ए अरे दुसऱ्याचा विचार करीत जा ना काहीतरी. काय आहे का नाही तुम्हाला?
कांदा खातो आता, का कांदा खाऊन घेते आता. तो सांग.
Thank you. पर आज तो मेरा बर्थडे ही नहीं है.
हे दारुगड आहे, दारुगड. मित्र असला म्हणून काय नाटक करतो का? उघडदार कसा दार नाही उघडीत पाहतो त्याकडे. उघड. लग्नाला ही पत्रिका दे रे, पत्रिका दे. अबे भावाचा लगीन आहे, इमानदारी सांगतोय. लग्नाला नाही आला ना लय तुडवील. आहेर किती देणार? हजार रुपये आहेर करायचा. इमानदारी सांगतोय, हजार रुपये आहेर करायचा. आणि नीट सांगतोय, हा नीट सांगतोय, डबा घरी येऊन घेऊन यायचा आणि पंक्तीला जेवायला बसायचा. आणि नाटक जर केली, आला नाही तर घरी येऊन तुडवील हा, लय हानी. चल रे पुढचा कांचा घर रे बाबा, आता चल आईला. मला दाद्या,
मला
मला काळ्या,
मला हा,
मला मैऱ्या,
मला गोंद्या,
मला दिप्या,
मला मुन्या. हा नको आमच्या नको. हा
नाही नाही तू घे त्याला, तू तुझ्या करा. एक काम कर, याला दे घरी लावून.
हा हा दे घरी लावून जा घरी
काय घरी
जा.
ए बॅट घेऊन कुठं चाललाय?
काल गेलता का रे बुधवारा?
हा गेल तर मासा आणलं होतं काल.
खरं काय?
मग मासा आणलं काल, मासा तळलं बिळलं, चायला तिनं खराट करून टाकलं ना, मासा खाल्लं आणि फेकून दिलं.
यायला मग मला सांगायचं ना, आपण धुवून खाला असता ना.
ठीक आहे, मग तुला लक्षात राहिलं नाही, तुला फोन करायचा मला.
किसने येतो का टाकीतला चायनीज खायला? भाऊ चला आपण जाऊ मर्दे मग.
थांब, मी किसन्या जाऊन आलो.
माझ्या काळजाची तार आज छेडली,
तू घरी जाय तर मी आलो पटकन. हा का घरी जाय.
आज मांडली.
ए, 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 किरणीला गोरशी ठाणून राहिलाय.
चल तिच्या आईला पुरा जोडू धरून.
हा
अरे पण गोरक्षेट कोण रे?
त्याचा आला बाप.
तुका पागल आहे का यार गांड्या? तिचा बाप लय बेकार आहे, आधीच मला आणेल. चल गपचिप घरी चल.
मग तो रे
मजा आया.
भगवान किस कसूर की
दहा रुपये दे ना भाऊ, चार पाच दिवसाला काय काहीच खायला नाही मी. देतो लवकर लगीन करू रे बाबा. मादरचोद शाप देतोय.
पोरांनो, सार खाऊन झाला तुमच्या आल्या? आता आपली मासं पाहिजे, मासं कोणाच्या हिरीत ती?
ए हा, गणप्याच्या विहिरीत आहेत मास.
आहेत ना?
हा.
हा, चला मग, चला, उठा उठा, चला चला.
चला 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 चला.
ए काळ्या ना, तिथं उभा राही, कोणी तो जर आला बिला तर ध्यान ठेवाय चालेल ना?
अरे बाबा, लय मासं बरं का. काय तुझा ध्यान ठेवा होय. आता दोघं ते खाली उतरू आणि मासं जोडा का.
हा.
काळ्या, कोणी हा ध्यान ठेवा, कोण शेट शेट बीट आला ना, ध्यान ठेवा का.
ओके.
हे उतर उतर उतर, कोणी ना, पटापट आला का? पटापट जरा मासं आणि निघाला लगेच वर. ए मुन्या, धर पटकन मासं वर, कुठं कुठं मासं पे. हा हा. धर ना पटापट, धर ना, कोणी ना का. अ, ऐका ना, अ, कढई मीठ मिरची घेऊन या तुम्ही घरून, जा कोणीतरी जा, मीठ मिरची घेऊन या तिकडून, आपण तळून खाऊ इकडे मस्त जा.
ए दिप्या, होय तू जाय तो घर जवळ आहे तिकडे होय.
चालेल. आईला कवाशी गेली म्हणून ते आता मला हागाय आले.
चायला हिरी कोण काच आवाज येतोय? जाऊन पाहून दे बरं. आईला मासे आहेत हिरी मध्ये, जायचं एखादा घेऊन.
ओ, तो गणपती आला रे, पळा पळा लवकर पळा.
या या या, वर या, तुमचा स्वागत करतो.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
मासा चोरी तर हं?
अम्मा बहन पे आ जाऊंगा.
वर ये, वर ये.
मासी मा अं, अं.
अरे भाऊ, लागले लागले, बस रे, पाणी प्यायला ते पाणी प्यायला.
मास चोरी तर वर या, तुम्हाला पाणी पाहिजे तो. इरे ई मास चोरी इरे ई तू तू बी मास चोरी तो काय पाणी पितो तुम्ही?
या गाडी लागला डुबर.
ई वर इथला पाणी पाहिजे तो. मादर चोदा इरे ए चिचुंद्रिया, जीव केवढा तो आला आणि इरीत उतरतो इरीत. व- ई ई वरी वरी ई पटकन ई इडा इडा वरी असा ई. मादर चोदा. काय रे, कोण कोण होता? नाव सांग नाव.
किसन्या, दिप्या, तो नेन्या होता, काळ्या, तो सम्या आणि तो लाल्या होता.
किती मासं चोरलं?
एक टोकरी बरोबर.
एक टोक.